केली पाहिजे. विचार न करता बोलली द्रौपदी महिसभेमध्ये. महिसभेमध्ये कसं होतं, जिथं पाणी होतं तिथं जमीन दिसायची, जिथं जमीन होती तिथं पाणी दिसायचं. होती जमीन, पण दुर्योधनाला वाटलं पाणीच का. दुर्योधनाने धरलं धोतरवरती चालला. द्रौपदीला हसू आलं. द्रौपदी बोलली, अरे आंधळ्याचं पोरग आंधळच, आंधळाचं पोरग आंधळ. दुर्योधनाला रीस लागली आणि एक शब्द ती बोलली, पण पुढे महाभारत घडलं. विचार न करता बोलल्या सीतामाई रामायणामध्ये. ज्यावेळेस महाराज भगवान श्री रामचंद्र प्रभू हरणाच्या मागे तिकडे गेले आणि हरणाला बाण लावला. हरिण म्हणायला लागलं, लक्ष्मणा धाव, लक्ष्मणा वाचव, लक्ष्मणा धाव. त्यावेळेस सीतामाई म्हणतात, लक्ष्मणजी सीतामाईच्या रक्षणासाठी होते. सीतामाई म्हणतात, जा भाऊजी, तुमच्या भावावरती काहीतरी मोठं संकट आलं, वाचवायला जा. लक्ष्मणजी म्हणले, नाही वहिनी, मला माझ्या भावाने सांगितलंय तुमचं रक्षण करायचं, मी तुमचं रक्षण करणार, मी तिकडे जाणार नाही, मी माझ्या भावाची आज्ञा मोडणार नाही. विचार न करता बोलल्या सीतामाई, तुम्ही तिकडे भाऊ संकटात असताना जात नाही म्हणजे तुमच्या मनामध्ये काहीतरी काळगोर आहे. विचार न करता बोलल्या सीतामाई, तर पुढे रामायण घडलं. विचाराला महत्व आहे. तुकोबाराय सांगतात, विचार करण्याची ताकद मनुष्यामध्ये आहे, विचार करण्याची पॉवर मनुष्यामध्ये आहे. मग माणसाने विचार केलाच पाहिजे. पण तुकोबाराय, आम्ही विचार करायला तयार आहे, आम्हाला तेवढी बुद्धी आहे, आम्हाला तेवढं डोकं आहे, आम्हाला तेवढं ज्ञान आहे, आम्ही विचार करायला तयार आहे. विचार करायचा आहे, पण कोणता विचार करायचा आहे? अभंगाच्या पहिल्या चरणात.
क्षणोक्षणी हाची करावा विचार, क्षणोक्षणी हाची करावा विचार, क्षणोक्षणी हाची करावा विचार, क्षणोक्षणी हाची करावा विचार.
क्षणोक्षणाची करावा विचार, क्षणोक्षणाची करावा विचार, क्षणोक्षणाची करावा विचार, क्षणोक्षणाची करावा विचार.
तरवया पार भाव सिंधू, तरवया पार भाव सिंधू, तरवया पार, तरवया पार भव सिंधू, नाशिवंत देह जाणार सकळा, नाशिवंत देह जाणार सकळ, नाशिवंत देह जाणार सकळ, नाशिवंत देह जाणार सकळ.
तारावया पार भव सिंधू, तारावया पार भव सिंधू, तारावया पार, तारावया पार भव सिंधू, नाशिवंत देह जाणार सकळ, नाशिवंत देह जाणार सकळ, नाशिवंत देह जाणार सकळ, नाशिवंत देह जाणार सकळ.
क्षणोक्षणी हाती करावा
जय हो, हरि बोल, क्या बात है,
करावया पार भवसिंधू, करावया पार भवसिंधू.
जय श्री कृष्ण.
क्षणोक्षणाती करावा विचार, करावया पार भव सिंधू, करावया पार भव.
भवसिंधू.
तुकोबाराय विचार करायला सांगतात, पण विचार नेमका करायचा आहे कशाचा? प्रपंचाचा विचार करायचा का? प्रपंचाचा विचार आम्ही किती करतो महाराज? इतका विचार करतो, इतका विचार करतो, विचार करून करून आम्ही आजारी पडतो, एवढा विचार करतो. प्रपंचाचा विचार करायचा आहे का? प्रपंचाचा विचार नाही करायचा माईबापांनो. प्रपंचाचा विचार का नाही करायचा? कारण प्रपंचाच्या पाठीमागे आपण किती पळाल, किती पळाल, किती पळाल तरी प्रपंचाची परिपूर्णता नाहीये. मला सांगा, तुम्हाला असं वाटेल की किती लाख रुपये कमवले म्हणजे आपल्याला वाटेल बास, किती कोटीचा बंगला बांधला म्हणजे आपल्याला वाटेल बास, किती एकर जमीन घेतली म्हणजे आपल्याला वाटेल बास, किती बँक बॅलन्स केला म्हणजे आपल्याला वाटेल बास. नाही माईबापांनो, प्रपंच किती करत राहिलो, किती करत राहिलो तरी ते अपूर्णच आहे. आणि प्रपंचाच्या मागे किती पळाल, किती पळाल, पण सुखाची नाही पण दुःखाचीच प्राप्ती होणार आहे. का? कारण प्रपंच दुःखाचं मूळ आहे, प्रपंच दुःखाचा सागर आहे. आणि दुःखाचं मूळ, दुःखाचं सागर असणाऱ्या प्रपंचामध्ये आपण किती सुख शोधण्याचा प्रयत्न केला आपल्याला भेटू शकत नाही.
दुःख बांधवाडी आहे हा संसार, दुःख बांधवाडी आहे हा संसार.
दुःख बांधवाडे आहे हा संसार. दुःख बांधवाडे आहे हा संसार.
सुखाचा विचार नाही कोठे, सुखाचा विचार नाही कोठे, दुःख बांधवाडी आहे हा संसार. दुःख बांधवाडी आहे हा संसार.
सुखाचा विचार नाही कोठे, सुखाचा विचार नाही कोठे, दुःख बांधवाडे आहे हा.